आष्टी तालुक्यात 2 अपघात, 9 ठार. 2 भीषण अपघाताने आष्टी तालुक्यातील हादरला असून. अरे सुधीर, केव्हा आलास? आजचा प्रवेश असा शांत कसा?
आजोबा, काव्य प्रतिभा वाढवणे म्हणजे काय हो?
कोणी सांगितलं रे तुला हे?
आज आमच्या शाळेतील मॅडमने आम्हाला काव्य प्रतिभा वाढवण्यासाठी तुम्ही केलेल्या प्रयत्नाचा उपक्रम दिलाय.
अरे, फार सोपं आहे ते. कविता करण्याची, समजून घेण्याची आकलन शक्ती वाढवणं म्हणजे काव्य प्रतिभा वाढवणं, हे सांगितलं बाईंनी तुला.
कसं करू मी ते? मला तर ताणच पडलाय.
अरे काळजी करू नकोस, यासाठी आपण सगळे मिळून प्रयत्न करू, म्हणजे तुझी काव्य प्रतिभा ही वाढेल आणि कविता करणं, कवितेचं आकलन होणं हे म्हणजे काय हे तुला समजेल.
तुम्ही हो काय प्रयत्न करणार?
आपण आजपासून कवितेत संभाषण करायचं, म्हणजे ते तो कागदावर उतरून घेईल, म्हणजे त्याला कविताही समजेल आणि त्याचा प्रकल्पही पूर्ण होईल.
सुधीर, हातपाय धुवून दूध घे.
आजी, मी आत्ताच्या आत्ताच पेन व कागद घेऊन येतो, आपण सुरुवात करू.
घरामध्ये लावते सांजवात, भाजी करते कांद्याची पात.
अरे आता वाढतो, आता म्हाताऱ्याचा वाढतो वात, नको करू तू कांद्याची पात.
कशाला बाई, कधीतरी म्हणता का हो, मी केलेल्या भाजीला नेहमीच देतात खो.
ए माझी सुपर आजी, आवडेल तुला करती भाजी.
अरे भाजी बनव तू छान छान चवळी. अरे सुधीर, आण रे माझी तर दातांची कवळी.
बरं बाई, तुमची इच्छा हाच माझा ध्यास, भाजी बनवते चवळीची खास.
अगाई अगाई, खायला काहीतरी दे ना ग, मला ऑफिसला जाण्याची घाई, नाही तर बॉस करू देणार नाही सही.
कसली घाई कसली सई, आजीने दिला चपाती दही.
काय बाई कवितेची कमाल, हसतात नि बोलतात तोंडावर धरू रुमाल.
आता सोड रे घराचा पाश, ऑफिसात जा आता सावकाश.
मला द्या काठीनी चप्पल, तो जोडून द्या तुटले कोटाचं, जोडून द्या तुटलेला बक्कल.
अहो, तुम्हाला तर काय समजतच नाही, तोडून ठेवता काही ना काही.
आई, तुम्ही बाबावर चिडू नका, रागाचा तुम्ही सोडा आहे का?
रागाचा म्हणे सोडा आहे का? कामाचा कमी ठेवला ठेका. शिवणकाम शिकलीस पण बक्कल लावायला चुकलीस.
चिडता का हो माझ्यावर? माया करावी सर्वावर.
तुम्ही आता नका भांडू, भांडण ऐकून येते रडू. लहान तोंडी मोठा घास, सुटलेल्या भाजीचा येतोय वास.
सुधीर, जा अभ्यास कर.
बरं का आजोबा आजी, दूर करू सुधीरची नाराजी, कवितेत मारेल तो बाजी, आहे का घरात पिठाची सोजी? सोजी सोजी तुला हवी तरी कशाला, लाडू खातीस आणि बशी ठेवतेस उशाला.
चला सगळेजण जेवण करू, चवळीच्या भाजीवर ताव मारू.
रात्र झाली आता झोपा, सकाळी उघडू कवितेचा खोपा.
सूर्य उगवला, चांदण्या उडाल्या, सगळ्यांच्या आंघोळी झाल्या, हवा सुटली आहे गार गार, आंघोळीचे पाणी करू गरम फार.
नाश्ता करा चटकन, झाला उशीर तुला, झटपट आवर मुला. आजोबांना द्या स्वेटर मफलर, आणा कान टोपी, थंडीपासून बचावण्याची ही युक्ती सोपी.
कामाचा आलाय कंटाळा, द्या थोडं पाणी टाकून वाळा.
तोंड धुवा आंघोळ करा खा गरम शिरा, तोंड धुवा आंघोळ करा खा गरम शिरा, सुधीरच्या डब्यासाठी बटाटे तुम्ही चिरा, सुधीरच्या डब्यासाठी बटाटे तुम्ही चिरा.
सुधीर दप्तर ठीक आवर, नाहीतर त्यात येईल कचऱ्याचे पीक.
आजी आई खूप छान, मला नाही कशाचा वाण.
बस झाला आता कवितांचा पाऊस, अशाने उघडणार खूप हौस. हे घे सुधीर कवितांचा, हे घे कवितांचा पुस्तकांचा मळा, आणि जर तू याच्यातली कविता वाचलास तर तुला लागेल कविताचा लळा.
बाबा, आई, ताई, आजोबा आणि आजी असं झाले. वाचू किती वाचून मला येत आहे कविताचा लळा. शांताबाईचा बाग अन सुरवेची गिरणी, शांताबाईचा बाग अन सुरवेची गिरणी, आदिमांचे घर अन बालकवींची फुलराणी. धन्यवाद.
धन्यवाद.